Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
चिंचपाडा रेल्वे गेट दुरुस्तीनंतर धुळे सुरत महामार्गावर वाहतूक पूर्ववत. वाहनधारक, प्रवासी वर्ग, सर्व व्यावसायिकांमध्ये समाधान व्यक्त. चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेटवरील दुरुस्तीचे काम मुदतपूर्व आटोपले आहे. यानंतर मात्र महामार्गावरून अवजड वाहनासह सर्व प्रकारची वाहतूक पूर्ववत सुरू करण्यात आली आहे. यामुळे वाहनधारक, प्रवासी वर्ग, सर्व व्यावसायिकांनी समाधान व्यक्त केले आहे. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेट क्रमांक चौऱ्याहत्तर रेल्वे प्रशासनाने देखभाल दुरुस्तीसाठी व लेवलिंगचे काम हाती घेतल्याने येथील वाहतूक दिनांक सहा ते अठरा नोव्हेंबरपर्यंत बंद ठेवली होती. दरम्यान मुदतीच्या आत रेल्वे प्रशासनाने दुरुस्तीचे काम युद्ध पातळीवर पूर्ण केल्याने महामार्गावर सर्व वाहनांसाठी वाहतूक पूर्ववत करण्यात आली आहे. या दरम्यान धुळे सुरत महामार्गावरील वाहतूक इतर पर्यायी मार्गाने वळविण्यात आली होती. मात्र कोणतीही पूर्वसूचना मिळाली नसल्याने तसेच संबंधित विभागाचे नियोजन शून्य कामामुळे वाहन चालक हे सरळ विसरवाडीपर्यंत वाहने घेऊन येत असल्याने वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाली होती. त्यामुळे वाहनधारक व प्रवासी वैतागले होते. आठवडाभर महामार्गावरील वाहतूक बंद असल्याने या महामार्गावर असंख्य वाहने बारा ते चोवीस तासांपर्यंत अडकून असल्याने वाहतूक कोंडी समस्यांमुळे वाहन चालक उपाशी तापाशी पडून होते. तर इंधनाचाही आर्थिक भुर्दंड सोसावा लागत असल्याने वाहनधारकांचे मोठे हाल झाले होते. रेल्वे प्रशासनानेही दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर हाती घेतल्याने मुदतीपूर्व काम पूर्ण केल्याने दिवसापूर्वीच वाहतूक चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेट या मार्गाने सर्व वाहनांसाठी वाहतूक पूर्ववत सुरू केली आहे. महामार्गावरील वाहतूक पूर्ववत सुरू झाल्याने वाहनधारक, प्रवासी वर्ग तसेच महामार्गालगत असलेले हॉटेल, गॅरेज, पेट्रोल पंप, इतर व्यावसायिक दुकानदारांना वाहतूक सुरू झाल्यामुळे काहीसा दिलासा मिळालाय. Panchanaama News, Navapur.